उठा उठा सकळ जना, वाचे स्मरा गजानना. गौरी हराचा नंदन, गजवदन गणपती. उठा उठा सकळ जना.
साईराम माऊली, गोंदेगाव स्पॉटवरनं आता पालखी निघालेली आहे आणि आम्ही पहिल्या झेंड्याला आहे. माऊली, आता आम्ही चहाच्या स्पॉटवरती पोहोचलेलो आहे. हे बघा, पुढे चहाचा स्पॉट आहे आणि आपल्या बांधल बुवाने अब्दागिरी झाली आहे. साईराम माऊली, आता आम्ही नाश्त्याच्या हॉलवर पोहोचलेलो आहे. हे बघा. आणि पालखी थोडी पाठी आहे आणि इकडनं 4 किलोमीटरवर दुपारचा स्पॉट आहे. सर्व तुम्हाला दाखवेलच मी. साईराम माऊली, आता आम्ही नाश्त्याच्या हॉलवर पोहोचलेलो आहे आणि बघा, पालखी पण आली इकडनं. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय जय. माऊली, आज नाश्ता आहे मेंदूवडा.
हो, अनिकेत माऊली, चमचा चमचे तिकडे घ्या.
साईराम माऊली, आता सकाळचा नाश्ता आहे मेंदूवडा. तेव्हा तुम्ही बघू शकता, इकडे बाबू माऊली खातात, तिकडे बांधल माऊली आहेत आणि इकडे राज माऊली आहेत.
मेंदूवडे खायला या.
साईराम माऊली, आता आम्ही नाश्त्याच्या हॉलवर निघालेलो आहे आणि पाठीमागे पालखी आहे.
साईमय सकाळ मित्रांनो, तुम्हाला व तुमच्या परिवारास आमच्या सर्व मित्र परिवाराकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. साईराम माऊली, आता आम्ही निमोणकर गावात पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही निमोणकरच्या गावच्या मंदिरात आहे. थोड्या वेळातच गावात जाऊ. जय.
साई आएंगे आएंगे साई आएंगे, वो मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, साई आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, साई आएंगे. वो मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, साई आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, साई आएंगे. साई आएंगे आएंगे साई आएंगे. साई आएंगे आएंगे साई आएंगे. जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः, ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः.
साईराम माऊली, आता इथे 56 भोगची तयारी चाललेली आहे बघा. बाबांना 56 भोग ठेवण्यात येत आहेत.
झालं त्यांचं व्हा बाजूला.
साईराम माऊली, आता आम्ही निमोणकरांकडे पादुका दर्शनाला आलेलो आणि इकडे ही दोन झाडं लावलेली आहेत त्यांनी. इकडे बाबांनी हात लावलेला या दोन लिंबांच्या झाडांना. या लिंबांच्या झाडांचं नाव जय आणि अजय आहे आणि ते अजून निमोणकरांनी अजूनही टिकून ठेवलेली आहेत चांगल्या प्रकारे. इकडे त्यांच्या घरासमोरच ही झाडं आहेत आणि आज पालखी आमची इकडे घरासमोरच थांबलेली आहे निमोणकरांच्या. माऊली, आता पालखी पोहोचलेली आहे पारेगावला. संध्याकाळचा नाश्त्याचा स्पॉट आहे. हे बघा, इकडे नाश्ता चालू आहे, इकडे चहा आणि पालखी इकडे विराजमान झालेली आहे. राम माऊली, आमचे बांधल बुवा बघा चहा प्यायला बसलेले आहेत आणि इकडे राज माऊली. दादा को माऊली, नाव काय तुमचं?
विशाल सोनकेरे.
विशाल माऊली, साईराम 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 माऊली.
कोणी गबाई तुळस लावली, वृंदावनी कोणी गबाई तुळस लावली, वृंदावनी कोणी गबाई तुळस लावली, वृंदावनी कोणी गबाई तुळस लावली. वाऱ्याच्या झोक्याने हलत डोलली, वाऱ्याच्या झोक्याने हलत डोलली, वृंदावनी कोणी लावणे मुका तुळशीला लावणी मुका, संत होऊन गेले तुका, संत होऊन गेले तुका, संत होऊन गेले तुका, संत होऊन गेले तुका.
साईराम माऊली, आता आम्ही चिंचोळे गावात हातपाय धुवायला चाललेलो आहे आणि इकडे आमचे राज माऊली आहेत आणि गावात लाईट गेलेली आहे. आता आम्ही इकडे, आम्ही मागच्या वर्षी पण इकडेच हातपाय धुतलेले, इकडेच आम्ही आता आलेलो आहे.
हे बाबा ओळखीचे आमच्या.
हे बाबा आमच्या ओळखीचे आहेत. साईराम माऊली, आता आम्ही चिंचोळे गावात जेवायला बसलेलो आहे आणि आमच्या होत आहेत राजबंधू आणि इकडे बांधल बंधू आहेत आणि तिकडे स्वयं बंधू आहेत. आणि आजचं जेवण बघा तुम्ही, या तुम्ही पण जेवायला.